इगतपुरी पंचायत समितीच्या 10 गणांचं आरक्षण सोडत इगतपुरी पंचायत समितीच्या कार्यालयात इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे उपविभागीय अधिकारी GVS Pawan Datta, तहसीलदार अभिजित बारवकर, निवासी नायब तहसीलदार धनंजय लचके यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात आली. या सोडतीमध्ये 5 गण विविध प्रवर्गांच्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आले. पंचायत समितीच्या गणांपैकी अनुसूचित जमातीसाठी 4, अनुसूचित जातीसाठी 1, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 2 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 3 गण आरक्षित करण्यात आले. अनुसूचित जाती प्रवर्गाच्या महिलेसाठी घोटी बुद्रुक गण राखीव झाल्यानं या गणातून निवडून येणारी महिला इगतपुरी पंचायत समिती सभापती होणार आहे. ओबीसीसाठी कावनई, ओबीसी स्त्रीसाठी नांदगाव सदो, अनुसूचित जाती स्त्रीसाठी घोटी बुद्रुक, सर्वसाधारणसाठी वाडीवरे साकूर, सर्वसाधारण स्त्रीसाठी मुंडेगाव, अनुसूचित जमाती स्त्रीसाठी धामणगाव, जुना टाकेत बुद्रुक गण, खंबाळे अनुसूचित जमातीसाठी बेळगाव तऱ्हाळे, जुना खेड गण, काळुस्ते हे गण आरक्षित करण्यात आले. आरक्षण सोडतीसाठी तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज ब्युरो, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, नाशिक.